अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक संपन्न होत असून उमेदवाराची नामनिर्देश पत्राची पडताळणी झाल्यानंतर आता उमेदवाराला निवडणुकीत डोहाळे लागलेले आहेत. 40 ते 42 हजार लोकसंख्या असलेल्या अंजनगाव सुर्जी शहरामध्ये एकूण 1 ते 14 वार्डांचा समावेश असून यासाठी 251 उमेदवारांनी नगरसेवक पदासाठी उमेदवारी अर्ज भरलेले आहेत. नगरपरिषदेच्या अध्यक्षपदी मागासवर्गीय राखीव याकरिता राखीव जागा असून त्यासाठी 6 उमेदवार रिंगणात आहेत. सर्वात मोठा पक्ष भारतीय जनता पार्टी, काँग्रेस, शिवसेना उबाठा, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी अजित पवार दादा काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गट तसेच MIM या पक्षाचे उमेदवार आपली किस्मत आजमावणार आहेत. बहुजन समाज पार्टी, वंचित बहुजन आघाडी, RPI या चारही गटाचे उमेदवार या निवडणुकीमध्ये सहभागी नाहीत. निवडणूक अधिकारी यांनी जाचक अटी उमेदवारासमोर ठेवल्या होत्या. उमेदवाराला जर प्रचाराचे बॅनर लावायचे असेल तर बॅनर लावले जाणार त्या घरमालकाला त्याचे घरभाडे भरावे लागणार होते. ज्या ठिकाणी प्रचाराची कॉर्नर मीटिंग घ्यायची असेल त्या घरमालकाला सुद्धा घरटॅक्स भरणा करावा लागेल असा हुकूम निवडणूक अधिकाऱ्यांनी प्रसारित केला होता. त्याचा विरोध सुज्ञ उमेदवार ॲडव्होकेट विनीत डोंगरदिवे यांनी आपल्या कार्यकर्त्यांसोबत निवडणूक अधिकाऱ्याला विरोध केला.
अंजनगाव सुर्जी नगरपरिषदेची निवडणुकीला अनेक उमेदवार डोहाळे लागलेले आहे. अशातच काल MIMच्या पक्षाकडून एक प्रेस कॉन्फरन्स घेण्यात आली होती आणि या प्रेस कॉन्फरन्समध्ये मोठा गौप्यस्फोट विनीत डोंगरदिवे यांनी केलेला होता. यांनी असं म्हटले होते की सीओनी जे उमेदवार या निवडणूक लढवित आहेत त्या उमेदवाराचे बॅनर बांधण्यासाठी त्या ज्या घरावर बॅनर लावतील त्या लोकांचं घरटॅक्ससुद्धा सीओकडून ते भरावे लागेल अशी घोषणा नगरपरिषदेकडून झाली होती.
तर मी MIM पक्षातर्फे उमेदवार आहे आणि MIMचा मुद्दा हा नेहमी या देशातील गोरगरीब जनतेचा मुद्दा आहे, या देशातील पीडित शोषित लोकांचा मुद्दा आहे. या निवडणुकीच्या माध्यमातून ही निवडणूक कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, सर्वसामान्य लोकांची निवडणूक आहे, ही कुठल्या आमदार किंवा खासदाराची निवडणूक नाही आहे. या निवडणुकीमध्ये उभे राहणारे हे कार्यकर्ते आहेत, जे कार्यकर्ते भाजीपाल्याचं दुकान चालवणारे आहेत, कटले चालवणारे आहेत, किराणा दुकान चालवणारे आहेत आणि जे कार्यकर्ते असतात हे कार्यकर्ते गरीब असतात आणि या कार्यकर्त्यांना ह्या निवडणुका लढणे दुरापास्त असते, परंतु त्यांच्या समाजकार्याच्या भरोशावर ते निवडणुका लढतात. अशा कार्यकर्त्यांना निवडणुकीपासून वंचित ठेवण्याचा, कारण निवडणूक म्हटली की निवड आली आणि निवडीमध्ये दोन उमेदवारामध्ये भेद असा आहे तो म्हणजे गरीब आणि श्रीमंत.
तर गरीब उमेदवारांना या ठिकाणी जी जाचक अट लादली होती की तुम्ही तुमचा 10 रुपयाचा झेंडा जरी लावायचं ठरवलं ज्या घरावर, तुम्हाला त्याचा टॅक्स क्लिअर करावा लागेल. मग त्या घराचा टॅक्स जर 500 रुपये असला तर त्याला त्या गरीबाला झेंडा 510 रुपयात पडेल. जर तुम्ही बॅनर 300 रुपयाचा लावत असाल आणि त्याच्यावर टॅक्स जर 1000 असेल त्याला ते 1300 रुपयाचं पडेल. सोबत आणखी एक जाचक अट अशी होती की जे बॅनर आहे त्या 1 रुपये 1 स्क्वेअर फूटचे इथं रेट 15 रुपये होते. ते आम्ही MIMचे आमचे जिल्हाध्यक्ष मुजीबभाई, रहीमभाई आणि आमचे इतरही सगळे सहकारी यांनी आम्ही तो 5 रुपयापर्यंत दर खाली करून.
त्यामुळे नगरपरिषदेमध्ये एकच गोंधळ उडाला होता. शेवटी नगरपरिषद निवडणूक अधिकारी यांनी घरटॅक्सबाबतचा निर्णय मागे घेऊन तक्रारदारांना पत्र देऊन जाचक अटी मागे घेण्यात आल्या आहेत. भावी नगराध्यक्ष विनित डोंगरदिवे यांनी पहिल्या फेरीतच अधिकाऱ्यांना निर्णय घेण्यास भाग पाडले, अशा चर्चा सर्वसामान्य अंजनगाव सुर्जी शहरामध्ये सुरू आहेत. आता ज्या घरावर जाहिरातीचे बॅनर लावले जातील आणि ज्या ठिकाणी प्रचाराच्या कॉर्नर मीटिंग घेतल्या जातील अशा ठिकाणच्या घरमालकाला घरटॅक्स भरावी लागणार की नाही हे बघणे मात्र विशेष. Maharashtra Star News 1 chief bureau Premdas Tayde, Anjangaon Surji.